सुद्धा नाही, मला रक्त बघूनच माझं अंग थरथर कापायला लागलं. खूप रडत होता, मला वाईट विचार येत होते. किती लागले बघा, तरी पण ह्याला खेळायचंच पडलं. हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पायल लिमगिरे आपल्या यूट्यूब चॅनल पायल व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण, मस्त मजेत ना? तर आज ना बुधवार आहे आणि श्रावण कालच संपला, म्हणजे की काल अमावस्या होती, पण दुपारी संपली अमावस्या. त्यानंतर बरेच लोकांनी कालच नॉनव्हेज बनवलं आणि आम्हीसुद्धा काल बनवलं होतं आणि आज पण मी बनवते नॉनव्हेज. तर आज मटण बनवायचं आहे. तर इथं मी मटण शिजू घातले. तर मी काही नॉनव्हेज खात नाही, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, म्हणजे की अजिबात कसलं काहीसुद्धा खात नाही, मी अंडीसुद्धा खात नाही. प्रेग्नेंट होती तेव्हा खात होती, पण ते पण मला जबरदस्ती खावं लागत होते आणि बाळाची काळजी होती त्याच्यामुळं खात होते. तेव्हा फक्त पांढरं पांढरं खात होते, आतलं जो पोळं असतं ना तो खात नव्हते, तर तेव्हा खात होते. ते पण मला खूप वरडून वरडून चारायचे हे. तर आता मी काही खात नाही, तर आता पण खूप जबरदस्ती करतात, पण मी काही खात नाही. आणि एक दोन वेळा तर माझी उलटी पण झालती, कारण मला आवडतच नाही आणि खूप घाण वाटतं मला ते, पण बनवायला फार आवडतं. आता सवय झाली मला. तर लग्नाच्या आधी मी बनवतसुद्धा नव्हती, हात जरी लावला तर मला खूप घाण वाटायचं, पण आता मी बनवते सगळं आणि मला सवय पण झाली आणि छान पण वाटतं मला बनवायला. आणि सगळ्या प्रकारचे मी नॉनव्हेजमध्ये जे काही असतात प्रकार ते सगळं बनवते मी. तर आता मटण शिजू घातले आणि रात्री मी मासे बनवले होते, तर मासेसुद्धा ह्यांना खूप आवडतात. तर मासे नॉनव्हेजमध्ये जे काही असतं ते सगळं आता रोजचं चालू झालं. आणि अंडी तर रोज लागतात ह्यांना, म्हणजे की जिमला जातात त्याच्यामुळे ना अंडी वगैरे रोज द्यावं लागतात. अंडी तर रोज खातात आणि मासेसुद्धा आठवड्यातनं 3 ते 4 वेळा खातात, म्हणजे की रात्रीचे एक मासा खातात फ्राय करून, कारण माशामध्ये पण भरपूर प्रोटीन असतं. तर त्यांना प्रोटीनयुक्त खायला लावले, मग ते प्रोटीनचं सगळं खातात. तर इथं बघा बुबूला ताता झाले. पिल्लू तुला ताता झाली? कुठे झाली तुझा ताता?
दोन दोन
दोन दोन
दोन
दोन दोन नाही खायचं आता. तर त्याला लागले तिथं बघा डोक्याला आणि 5 टाके आल्यात.
दोन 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 दोन
तर काय झालं ते पण तुम्हाला सांगेन, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा बुबूला किती लागले, इथं लागले बघा, म्हणजे डोक्यात लागले, मध्ये नाही पूर्ण थोडंसं पुढं येतं.
टप्पा पाणी.
काय करावं आणि काय नाही असं झालंय मला. किती काळजी घेतली, किती लक्ष ठेवलं तरी असं होतंच.
पापा
मला समजत नाही की असं का होतंय, की आपण तर आपल्याकडून सगळं प्रयत्न करतोय, म्हणजे की सगळे म्हणजे पूर्ण काळजी घेतो, लक्ष ठेवतो आणि तरी पण असं होतं.
गो.
आणि त्याला किती लागले बघा, तर त्याला काही वाटत तर किती लागले बघा, तरी पण ह्याला खेळायचंच पडलंय. काल पण हॉस्पिटलमधून आलो घरी आणि खेळतच होता, असाच दिवसभर असाच करतो आणि इतका दमवतो ना, आणि कडकडी तर इतका झालाय, अजिबात एक मिनटंसुद्धा म्हणजे की 1-2 सेकंडसुद्धा तो एका जागी थांबत नाही, सारखा इकडून तिकडून इकडून तिकडून करत असतो. आणि पूर्ण माझं लक्ष त्याच्यावरती असतं बरं का, पूर्ण काळजी घेते मी. आणि डोळे पुढे असून पण आपल्या ते असा करते. तर बघा कसं मारतोय पिल्लू, असं मारतात का मम्माला? सॉरी मान, से सॉरी, सॉरी मान. ताता झाली तुला? कुठे झाली ताता? सॉरी म्हण पहिलं. तर खूप म्हणजे खूपच आगाव झालाय, मला काय कळत नाही की काय करू मी. कारण ना काय झालं ते तुम्हाला सांगते की कालची गोष्ट म्हणजे की काल दुपारी त्याला लागलं. तर काल सोफ्यावरती खेळत होता, म्हणजे की मी आत होते रूममध्ये आणि काल ह्यांची सुट्टी नव्हती, बट काय काम नव्हतं, त्यामुळे ते हे घरीच होते, म्हणजे की घरनंच काम करतात. तर झालं काय, बुगू ना इथून पडला बघा, ह्या सोफ्यावरून पडला. तर इकडे हे बसले होते, ह्या सोफ्यावरती बसले होते आणि ह्यांच्यासोबतच खेळत होता बरं का, आणि ह्यांचं पूर्ण लक्ष होतं. तर ह्याच्यावरती खेळत होता, इथून मग इकडे गेला, इकडे आल्यावरती ना ह्याच्यावरती बसला बघा, इथं बसला. मग हे म्हणत होते की नको बसू बुगू, पडशील पडशील. तर हा टेबल जो आहे ना मी इथंच ठेवते नेहमी, बट काल इथं ठेवला नव्हता. मग तो इथं बसला होता, मग इथून खाली पडला. आणि हे असते ना जी खिडकीची परशी असते ना हे, तर इथं पडला बघा, इथं त्याचं डोकं लागलं आणि अशी चीर पडली. हे बघा अशी चीर पडली इथं आणि पूर्ण रक्ताने डोकं झालं होतं त्याचं, इतकं रक्त येत होतं ना, खूप म्हणजे खूप जास्त रक्त येत होतं. तर मी ना इथं आतमध्ये बसली होती आणि हे बाहेर होते, म्हणजे की दोघं जण खेळत होते. तर ह्यांचं पूर्ण लक्ष होतं, डोळ्याच्या पुढंच बुगू खेळत होता त्यांच्या. तर असं खेळत खेळत तो पडला सोफ्यावरून आणि खाली, तो खाली पडला असताना तर त्याला काही झालं नसतं, बट तो खिडकीची खालची जी बारकी परशी असते ना त्याच्यावरती डोकं पडलं त्याचं आणि इथं अशी चीर पडली. तर जेव्हा त्याला लागलं तर इतकं जोराने मोठ्याने आवाज आला आणि मी पळतच बाहेर गेली. तर बघते तर त्यांनी पूर्ण टॉवेल जो असतो ना तो बुबूच्या डोक्याला लावला होता. मी म्हणलं काय झालं, रक्त तर नाही ना आलं. तर त्यांनी जेव्हा ते टॉवेल इथून काढला तर पूर्ण टॉवेल रक्ताने भिजला होता. तर मी इतकं जोराने ओरडली ना, खूप मोठ्याने ओरडली, म्हणजे की मला बघूसुद्धा वाटत नव्हतं ते, इतकं म्हणजे त्याच्या डोक्यातून रक्त येत होतं. आणि मग त्याच्या डोक्याला बघितलं की बुबूच्या डोक्याला म्हणजे किती लागलं तर इथं अशी पूर्ण चीर पडली होती आणि त्याच्यातून इतकं म्हणजे इतकं भयंकर रक्त येत होतं ना, पूर्ण टॉवेल आणि ह्यांनी पांढरा शर्ट म्हणजे की टी शर्ट घातला होता तो सुद्धा रक्ताने लाल भडक झाला.
खूप जास्त भिलो आम्ही आणि लगेच आम्ही पळत गेलो डॉक्टरकडं. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर ना डॉक्टरनी मग लगेच त्याची इथली केस वगैरे काढली आणि म्हणले की टाके वगैरे लावा लागणार, कारण तो अजून लहान आहे आणि लहान असल्यामुळं ना आपण जखम भरायची वाट बघू शकत नाही, कारण तो अजून लहान आहे आणि हात वगैरे लावू शकतो किंवा काही करू शकतो. त्यामुळं आपण टाकेच देऊ ज्याने की जखम जो आहे ना तो लवकर भरून येईल. तर चालते म्हणले टाके वगैरे द्या. तर टाके देताना ना त्याला आतमध्ये रूममध्ये घेऊन गेले आणि आम्हाला म्हणजे आम्हा दोघांना सुद्धा आतमध्ये येऊन दिलं नव्हतं. तर अर्धा तास तो पूर्ण आतमध्ये होता आणि इतकं जोराजोराने रडत होता ना, आम्ही दोघं पण त्या रूमच्या बाहेर होतो. तर मी तरी खूप म्हणजे खूप रडत होते. मला हॉस्पिटलमधले सगळे येणारे जाणारे विचारत होते की काय झालं, तुम्ही का रडता एवढं. तर त्यांना सांगितलं की माझ्या बाळाच्या डोक्याला लागले, त्याला आतमध्ये टाके वगैरे देतात. खरंच तर मलाच नाही तर प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या बाळावरती कोणतंच संकट येऊ नये, जे काही संकट आहे ते माझ्यावरती यावं. तर मला सुद्धा असंच वाटतं. काल काय झालं तर सकाळी सुद्धा मी फरशी पुसताना पडता पडता वाचली, म्हणजे की पडली असते थोडक्यात. आणि त्यानंतर मग त्याच्या तासाभराच्या नंतर मग बुगू पडला. तर आता असं वाटतं की त्यावेळेस मी पडली असते तर बरं झालं असतं, पण माझ्या बाळाला का पडून दिलं देवाने. खूप रडत होता. मला ना त्याचा आवाज ऐकून ना अशी धुकधुक व्हायची आतमध्ये की काय करतात काय नाही काय माहिती, त्याला भुळीचे इंजेक्शन दिलं असेल का नाही, असे टाके तर घेत नसेल ना, त्याला दुखत असेल. खूप वाईट विचार येत होते. जास्त आतमध्ये तर लागलं नसेल ना, खूप रिस्की असतं डोक्यात, म्हणजे की डोक्यात लागणं म्हणजे खूप जास्त रिस्की असतं. खूप भीती वाटत होती आणि खूप वाईट वाईट विचार येत होते डोक्यात माझ्या. पण हे मला खूप समजून सांगत होते की नाही काय झालं त्याला, नाही काय होणार, फक्त वरच्यावर लागले, मी पण बघितले. त्यानंतर मग डॉक्टरनी पण सांगितलं की वरच्यावर लागले, जास्त काही नाही, फक्त आपण टाके ह्याच्यामुळे दिलेत की तो लहान आहे अजून आणि जखम तो लवकर भरून येईल, त्याच्यामुळे आपण त्याला टाके दिलेत, नाहीतर टाके द्यायची पण गरज नव्हती. मग तेव्हा जाऊन मला बरं वाटायला लागलं. आणि मी ती जखम बघितली सुद्धा नाही, मला रक्त बघूनच माझं अंग थरथर कापायला लागलं. मी जखम किती त्याला किती लागलं ते सुद्धा मी बघितलं नाही. हे सांगत होते मला एवढं लागलंय ते असं. खरंच खूप काळजी घ्यावं लागते. आणि असं मी म्हणत नाही की आईबाबाला काळजी नसते, प्रत्येक आईबाबाला काळजी असते त्यांच्या मुलांची. आणि आमची सुद्धा पूर्ण काळजी आणि पूर्ण लक्ष असतं बरं का, आणि डोळे पुढेच होता त्यांच्या, तरी पण थोडं असं झालं त्याच्यासोबत, काय सांगता येत नाही की कधी काय होईल म्हणून. आणि हॉस्पिटलला जाताना तर माझा अवतार बघायला पाहिजे, इतका म्हणजे इतका बेकार होता ना, खूप म्हणजे बेकार होता. माझी केस वगैरे ते इतकी खराब झाली होती ना, मी विणी पण घातली नव्हती. आणि कपडे पण घरात आपण कशी पण कपडे घालतो, मग कपडेसुद्धा मी चेंज केली नव्हती, हाय अशाच अवतारावर गेली.
काही सुचतच नव्हतं, टिकलीसुद्धा मी लावली नव्हती. खूप बेकार परिस्थिती होती काल. तर खरं सांगते, कालचा दिवस खूप म्हणजे खूप बेकार गेला. त्याला जास्त लागलं नाही हे खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजे की डॉक्टरला मी 2 वेळा विचारलं की जास्त काय लागलं नाही ना किंवा रिस्की तर नाही ना, पुढं काय प्रॉब्लेम तर नाही ना येणार. तर डॉक्टरनी क्लिअर सांगितलं की अजिबात काही रिस्की नाही, म्हणजे की काहीसुद्धा झालं नाही त्याला, फक्त वरच्यावर लागले. तेव्हा जाऊन कुठं मला बरं वाटलं. तर मला ना आता सगळं बघत बघत म्हणजे की सगळं मॅनेज करावं लागतं, घरातलं पण बघावं लागतं, त्यात बाळाचं पण बघावं लागतं आणि माझं यूट्यूबचं सुद्धा बघावं लागतं. मग मला सगळं मॅनेज करावं लागतं आणि बाळाला सांभाळत सांभाळत मी सगळं मॅनेज करते. कुठे चालली?
बाबा.
Bye bye. बघा त्यांचा डबा घेतला आणि चाललाय, बाय बाय करतोय. तर मला असंच सगळं मॅनेज करावं लागतं. आणि बुग्गू काल जो पडला तर मला खूप वाईट वाटतंय. तर जाऊ द्या आता, ते जे व्हायचं होतं ते तर झालं हे म्हणतात मला. आपलं पूर्ण लक्ष होतं, मस्त मी पण पुढं बसलो होतो त्याच्या, पण त्याला पडायचं होतं आणि तो पडलाच. आणि काय आपण करू शकत नाही ह्याच्यामध्ये, जास्त काय विचार करू नको. त्यामुळे ना माझं पूर्ण लक्ष असतं बरं का. आणि ह्याच कारणामुळं ना म्हणजे की माझं पूर्ण लक्ष त्याच्यावरती असावं, ह्याच कारणामुळं मी पहाटे 5:30 वाजता उठून व्हिडिओ एडिटिंग करते. सगळे व्हिडिओ मी एडिटिंग करून घेते पहाटे 5:30 वाजता उठून. त्यानंतर मग दिवसभर अपलोड करत असते एक एक करत. ह्याच कारणामुळं ना खरंच मला आश्चर्य वाटतोय की मी किती करते, म्हणजे की पहाटे 5:30 वाजता उठते मी, माझं काम करते, त्यानंतर घरातलं काम करते, त्यानंतर बाळाला सुद्धा सांभाळते. तर बघू आता माझं 9 ते 10 वाजता उठतो, त्याच्यामुळे ना 9 वाजेपर्यंत माझी सगळी कामं होतात घरातली, काहीसुद्धा बाकी राहत नाही. आणि मग पूर्ण दिवस मी त्याच्याच पाठीमागं असते, त्याच्यावरतीच माझं पूर्ण लक्ष असतं. 5:30 वाजता उठून मी सगळं माझं यूट्यूबचं एडिटिंग वगैरे करून घेते, व्हिडिओ काय बनवायचे असतात ते पण मी 5:30 वाजता उठून व्हिडिओ बनवते, त्यानंतर एडिटिंग करून आणि मग दिवसभर एक एक करत अपलोड करत असते. तर हे सगळं एवढी काळजी घेऊन सुद्धा असं होतंय, तर खूपच अवघड आहे. म्हणजे की लहान मुलांना सांभाळणं म्हणजे की खूप जास्त अवघड आहे, इतकं अवघड म्हणजे की कोणतंच काम नाही. का लहान मुलं जसे जशी मोठी होत जातात ना तशी तसं त्यांचा आगाऊपणा जास्त वाढतो आणि खूप जास्त कडकड होते, त्याच्यामुळे ना खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. आपण लक्ष दिलंच तरीसुद्धा ते काय ना काय एका सेकंडमध्ये काय ना काय करून बसतात, त्यामुळे ना खूपच काळजी घ्यावं लागते. टक्कल आजच करून आणलाय बघा. तर काल लागलं होतं ना, मग तो पूर्ण असं केसातनं रक्त वगैरे झालं होतं, मग बघा अजून रक्ताचे डाग अजून निघाले नाहीत, असेच आहेत. आणि पाणी वगैरे तर अजिबात लावायचं नाही. तर त्याला घाम किती आलाय बघा. दिवसभर पण मी आता AC चालू ठेवते कालपासून का, तर पाणी वगैरे तर मी अजिबात तिथं जाऊन देत नाही आणि आंघोळ पण घातली नाही, फक्त डोक्याच्या खाली आज आंघोळ घातली, कारण केस वगैरे काढली होती ना, मग त्याला टोचतील. तर त्याला घाम किती आलाय बघा. खायला नाटकं करतोय आता. पिल्लू खा की, चल खा, धर धर.